हाय करा, हाय करा.
अरे, व्हिडिओ चालू आहे.
हाय.
स्वतः पण फिरून.
हाय.
ऐक ना, आपण पण जाणार फिरायला.
एक सेकंड.
फक्त जिवारमध्ये फक्त एक सीट आमच्याकडे आहे. म्हणजे सगळे बसला भेटले. ठीक आहे, सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना पिकनिकच्या शुभेच्छा देतोय. मजा करायची, एन्जॉय करायचा, गाणी बोलायचे, तर ओरडायचं आहे, मस्ती करायची. फक्त कुणी कुणाला इगो होईल, कुणाला हार्ट होईल असं काय करायचं नाही. आपल्या संगती महिला मंडळी खूप आहेत, तिथं लक्ष द्यायचं आहे. तिथे गेल्यानंतर पण दोन्ही गाड्या संगती असतील, एकमेकांच्यावर लक्ष ठेवायचं. आपला ग्रुप सोडून कुठे जायचं नाही. आणि इतर पण ग्रुप असतील, बाकीचे ग्रुप असतील, काही काही टपोरी मुलं असतात, आपल्या संगती लेडीज आहेत, कोण छेडखानी करेल त्यांच्यासाठी पण आपण तिथं अलर्ट जायचं. शक्यतो आपल्या महिला मंडळींच्या समोरच जायचं आहे. दुसरी गोष्ट, ही जरी पिकनिक असेल तरी ही धम्मसहल आहे, त्याच्यामुळे तिथे आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी एक गृहस्थ आले तिथे पण तिथे तुम्हाला ओळख करून द्याल. तिथे आपल्याला फक्त बघायचं नाही आहे, तुम्हाला ते आता लेणींचं मार्गदर्शन होईल. तर ते मार्गदर्शन आणि पिकनिक हे दोन्ही करायचं आहे. सगळ्यांना शुभेच्छा. जय भीम. मी त्या गाडीत.
सर्वांनी.